Hello everyone, नमस्कार मंडळी, welcome back to my channel. कसे आहात सर्व? चॅनलवर जर नवीन आले असाल तर माझं नाव आहे आद्या. Friends, आज आहे हरतालिका आणि सकाळचे 6, 6:15 झालेले आहेत, ठीक आहे. आणि छान असे सुंदर पहाट आहे. तर सकाळी जे वातावरण असतं ना माझ्या घराच्या आजूबाजूला खूप सुंदर असतं आणि असे पक्ष्यांचा आवाज खूप रिलॅक्स वाटतं. तर आज आहे ना हरतालिका आहे आणि मी लवकरच उठून घेतलं आहे, कारण मग पूर्ण तयारी करायची आहे आणि मग खूप घाई गडबड होण्यापेक्षा लवकर उठून सर्व हे केलं ना तर ते पटापट आटपतं, ठीक आहे. तर बाहेर थोडंसं मी मोकळं व्हायला येते, कारण मग झोप डोळ्यावर असते आणि त्यामुळे मग काही सुचत नाही. त्यासाठी थोडंसं ना बाहेर अशी फेऱ्या मारते, जेणेकरून थोडंसं रिलॅक्स व्हावं आणि थोडंसं म्हणजे आणि थोडंसं काय बोलतात ते फ्रेश वाटण्यासाठी मी बाहेर येते, ठीक आहे. तर आता घरामध्ये जाते, थोड्याशा मी आधी फेऱ्या मारल्या आणि नंतर मग तुमच्यासोबत म्हटलं बोलू देत, ठीक आहे. तर आज तुम्हाला हरतालिकासाठी सॉरी, आज तुमच्यासोबत मी पूर्ण हरतालिकाचा आजचा दिवस शेअर करणार आहे आणि आज मी घरामध्ये एकटीच असणार आहे. व्हिडिओच्या एंडला तुम्हाला सांगेल मी घरामध्ये एकटी का असणार आहे. आज मला सर्व काही करायचं आहे. आज माझ्या सासूबाई आणि माझे सासरे जरा बाहेर चाललेत, आता जातील पण मला वाटतं ते 8च्या दरम्यान. तर आज माझी खूप धावपळ होणार आहे आणि माझी दीदी पण आहे, ती पण टीचर आहे. तर आज हरतालिका जरी असलं तरी सुट्टी नाही आहे, तिला पण शाळेमध्ये जायचं आहे आणि तिची काय मला हेल्प तर तशी पण होत नाही, कारण ते पण तुम्हाला पुढे समजेल, ठीक आहे. तर आता मला पटापट उठून आंघोळ वगैरे करून घ्यायची आहे आणि केस मी ना कालच धुवून घेतली, कारण कसं आहे, ज्या दिवशी सण असतात ना त्या दिवशी मी केस धुणं अजिबात प्रिफर करत नाही, कारण मग केस ओले जर असली ना तर कामं पण होत नाही आणि मला खूप घाम येतो. त्याच्यामुळं मी आहे ना केस कालच धुवून घेतली मस्त. त्यामुळे आज मी केस वगैरे काही नाही धुवून घेणार. मला खूप कंटाळा येतो ज्या दिवशी सण असतात त्या दिवशी केस धुतली का मग मला काहीच होत नाही काम. तर मी कालच धुवून घेतली आहेत केस. आता फक्त छानशी आंघोळ करून घेते सगळ्यात आधी, मग घरातली बाकीची कामं आवरून घे, ठीक आहे. तर चला आता आपण घरात जाऊ.
सकाळची माझी आंघोळ वगैरे झाली आहे. आंघोळ करण्याआधीच मी घराला झाडू मारते. सर्व ज्या वस्तू असतात त्या जागच्या जागी ठेवून देते, कारण आदल्या दिवशी रात्री मुलं खेळलेले असतात, त्यांची खेळणी पडलेली असतात, कपडे पडलेले असतात, तर त्या आधी सर्व जागच्या जागी ठेवून सर्व आवरून मग झाडू मारून घेते. कारण मग आंघोळ केल्यानंतर जर झाडू मारली तर सर्व जी धूळ माती असते ती अंगावर उडते. तर छान असं घर पहिला स्वच्छ करते, त्यानंतर आंघोळ करते आणि थोडंसं रेडी होते. आणि फरशी मी आहे ना आदल्या दिवशीच मस्त पुसून घेतली होती, पण कसं आहे ना बाहेर माती असते आणि मग घरामध्ये मातीचे पाय येतात, तर आणि पूजा पण करायची आहे, तर त्यामुळे एक असं साधारणसा मी एक पोछा वगैरे त्याच्यावर फिरून घेतला आहे. माझा मुलगा, माझा मोठा मुलगा आणि माझे मिस्टर हे तिघं पण आहे ना कार घेऊन गेले होते त्यांच्या आजीला आणि आजोबांना स्टेशनला सोडायला. मी मुंबई एरियामध्येच राहते, म्हणजे मुंबईच्या इथेच राहते. आमच्याकडे स्टेशन आहे, तर रेल्वेचा प्रवास म्हणजे आमचं रोजचा विषय आहे. तर ते स्टेशनला त्यांना सोडायला गेले होते आणि मी बाहेर आली आहे 5 फळांची पानं घेण्यासाठी आणि 5 फुलांची पानं घेण्यासाठी. माझ्या घराच्या आजूबाजूला आंब्याची झाडं आहेत, सीताफळ, रामफळ, त्यासोबत चिकू, पेरू अशी, आणि त्यासोबत फुलांची पण झाडं आहेत. त्यामुळे आम्हाला बाहेर जायला लागत नाही. जेवढे पण काही पूजा असेल ना तेवढं आमच्या आजूबाजूला म्हणजे आमच्या परिसरात मला मिळतं. आणि त्यानंतर मिस्टर आले नव्हते, पण त्यांच्यासाठी मी चहा ठेवायला घेतला होता. आल्यावर ते म्हणजे त्यांना देऊन टाकेल. तर आणि माझा निरंकार उपवास होता. हरतालिका म्हटलं का माझा निरंकार उपवास असतो. मी पाणी देखील 12 वाजल्याशिवाय पित नाही. तर त्यामुळे मी सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं. सासू सासरे पण गेले होते, त्यामुळे मला एकटीला सर्व आवरायचं होतं. आणि मिस्टर मुलांना घेऊन नंतर आहे ना कुठे गेले, माझी दीदीला आणायला शाळेत गेलेले, कारण ती प्रेग्नेंट आहे, त्यामुळे शाळा खूप लांब आहे, तर तिला सोडायला आणि आणायला जावं लागतं. तर ते नंतर आधी त्यांनी सासू सासऱ्यांना सोडलं, त्यानंतर दीदीला घ्यायला गेले, कारण हरतालिका होती आणि हाफ डे होता, तर त्यामुळे ती लवकर येणार होती म्हणून तिला आणायला गेले.
हे बघ झाली एवढी.
हो,
तुझं काय? तू कर तू तू.
हार करून द्या मला आता.
तू कर तू तू. हे घे, आईला. कशाला आपण हे पण नुसता डोका उठवालाय.
हाय.
हे घे ग. ए असे ते पानं तुझ्याकडे आहेत का?
काय?
पानं.
हो.
आणलं सगळा.
गुरुवार यायला बघता.
आज सासू सासरे घरात नव्हते ना, तर त्यामुळे काय झालं की मी जेवढे पण पूजेचं सामान होतं ना ते मी माझ्या मिस्टरांनाच आणायला सांगितलं. नाहीतर इतर वेळेस माझे सासू सासरे जर घरात असले ना तर ते सर्व मला काही जे पूजेला सामान व्यवस्था असते ना, सामानाची व्यवस्था, ते करून देतात. कुठली पानं आणायची असतील, बेळ आणायचं असेल, दुर्वा आणायचा असेल तर ते आणून देतात. पण आज मिस्टरांना सांगितलेलं, त्यामुळे त्यांना थोडासा उशीर झाला, पण it's okay. पूजा वगैरे व्यवस्थित वेळेवर आपली मांडून झाली. तर सगळ्यात आधी मी जो रांगोळी असते ती काढून घेतली, त्याच्यावर चौरंग ठेवला आणि लाल एक कपडा, लाल नाही आहे पर्पल कपडा आहे, पण ठीक आहे. मी छान असं चौरंगावर एक कपडा अंथरून घेतला आहे आणि आता आपला जो शिवलिंग आहे तो काढून घेतला आहे. मिस्टरांनी रेती वगैरे मला सगळं काय मी ज्यांना सांगितलं होतं ना तेवढं त्यांनी व्यवस्थित मला आणून दिलं. त्यानंतर सगळ्यात आधी कधीही पूजा करता वेळेस आपण दिवा लावतो किंवा समई लावतो, तर ते समई लावून घेतली, तिला हळदी कुंकू फूल वाहून घेतलं. त्यानंतर सगळ्यात आधी कोणतीही पूजा करण्याआधी समई लावल्यानंतर आपण सर्वप्रथम गणपतीची पूजा करतो, ठीक आहे. तर मी लगेच समईला हळदी कुंकू वाहून झाल्यानंतर लगेच विड्याच्या पानावर गणपतीची पूजा केली. तर अशा प्रकारे मी पूजा मांडून घेते. आणि मी एकटीच होती ना तर एवढं काय नाही, पण मिस्टर होते त्यामुळे मला एवढी धावपळ नाही झाली. पण हा कामं वगैरे आवरता आवरता खूप वेळ गेला. त्यानंतर 5 फळं मी इथे मांडून घेतली आहेत. पार्वतीची एक मूर्ती ठेवली आहे आणि पार्वतीची जी सखी होती ना ती मी वाळूची काढून घेतली आहे, कारण मी 2 मूर्त्या आणलेल्या आणि एक मूर्ती मुलांकडून फुटली, तर म्हटलं ठीक आहे जाऊ दे. त्यानंतर जे आपली सुवासिनीचं वाण जे असतं ते पार्वतीसमोर ठेवलं आहे. अशा प्रकारे ओटी ज्याला बोलतो आपण ते. तर बघू शकता अशी सिंपल मी पूजा दरवर्षी करते. आणि त्यानंतर जी 5 फुलांची पानं आणली होती, 5 फळांची पानं आणली होती. त्यानंतर एक गुलाबाचं फूल जे आहे ते मी देव पिंडीवर म्हणजे शिवलिंगावर वाहिलं आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारे सिंपलात सिंपल खूप सुंदर अशी मी पूजा मांडली आहे. आणि जेवढं काही मांडलं आहे मी चौरंगावर त्यांना सर्वांना हळदी कुंकू करून व्यवस्थित मी पूजा करून घेतली. आता चौरंगाच्या साईडला जी रांगोळी आहे ती टाकून घेते. तर खरं सांगू का, हरतालिका म्हणजे मी खूप लहानपणापासूनच पकडते, त्यामुळे मला हरतालिका पूजा कशी करायची ते सर्व आधीपासूनच माहिती आहे. आणि माहेरी होते तेव्हा पूजा नव्हते करत, उपवास पकडायचो, पण जेव्हा लग्न झालं तेव्हा इकडे पूजा करायला लागले आणि मी माझ्या पद्धतीने पूजा करते, तर ते सर्वांना खूप आवडते. हा आहे माझा मोठा मुलगा. आता माझा मोठा मुलगा, तर खूप लोकांचा गैरसमज आहे की मला 2 मुलं आहेत, तर नाही, मला एकच मुलगा आहे.
हा माझा मोठा मुलगा म्हणजे माझ्या सख्या दीदीचा मुलगा आहे, म्हणजे माझी सख्खी दीदी म्हणजे सख्खी जाऊ आहे. तर अशा प्रकारे मी ही हरतालिकेची पूजा मांडून घेतली आहे. त्यानंतर मी ना कोणता पण सण समारंभ घरात असेल, कोणताही कार्यक्रम असेल ना, तर मला रांगोळी काढायला खूप आवडते. तर आता पावसाळ्याचे दिवस आहेत ना, जर आपण सफेद रांगोळीची जर रांगोळी काढली ना, ती पुसून जाते किंवा पाण्याने ती वाहून जाते. तर मी चुन्याची रांगोळी काढते आणि मला चुन्याची रांगोळी काढायला खूप आवडते. तर मी मस्त अशी जी माझी आमची पायरी आहे, तुम्ही बघू शकता स्टेअर्स आहे, त्यांच्या साईडून छान अशी चुन्याची रांगोळी काढून घेतली आहे. हॅलो मंडळी, कसे आहात सर्व? तर सकाळपासून आता मी तुमच्याशी बोलते. आता 1 वाजलाय, 12 वाजताच मी जी पूजा आहे ती मांडून घेतली आहे आणि मी देखील तयार झाली आहे. तर अशी दिसते मी आणि मी कशी दिसते कमेंट करून मला नक्की सांगा. मुलं बाहेर खेळत आहेत आणि पूजा वगैरे मांडून झाली आहे आपली, ठीक आहे. बाहेर आले इथे बोलायला, ठीक आहे. आणि पोथी वाचायला घेतली आहे, माझ्या नणंद आहेत, त्यांनी पोथी वाचायला घेतली, ठीक आहे. तर आता बघू काय कसे अजून मी आमंत्रण केलं आहे आणि शेजारी आहेत आमचे रिलेटिव्ज आहेत, ते येणार आहेत दर्शन घेण्यासाठी. तर आता घरात दाखवते कोण कोण काय करतं. तर या आहेत माझ्या नणंदबाई, <laughs> हाय करा, हे बघा. तर त्या आता पोथी वाचायला बसल्या आहेत, ठीक आहे. त्यांना सुरू करतायत त्या. इथे मिस्टर बसलेत.
जाऊ
तर <laughs> थोडंसं हे बघा, हार करायला घेतलेत त्यांनी, ठीक आहे. आणि माझा मुलगा काय करतो तुम्हाला दाखवते.
व्यवस्थित ऐकत.
तर बघा जेवायला बसलाय हा. नाही, ही माझी दीदी, माझी दीदी प्रेग्नेंट आहे, हे बघू शकता. <laughs> तर आता सर्व काम वगैरे आवरले, सर्व झालेलं आहे. दर्शनाला आता ज्या लेडीज आहेत त्या येणार आहेत.
पूजा वगैरे मांडून झाल्यानंतर माझी नणंद आहे त्यांनी पोथी वाचून घेतली आणि त्यानंतर आहे ना सर्व ज्या लेडीज मी ज्यांना आमंत्रण केलं होतं, आमचे शेजारी बोलण्यापेक्षा ना आमचे हे रिलेटिव्हजच आहेत. माझ्या घरी कोणताही कार्यक्रम असेल, कोणताही फंक्शन असेल, काहीही असू दे, त्या मदत करायला येणारच. मी फक्त एकदा सांगितलं ना की हे कार्यक्रम आहे, तुम्हाला यायचं आहे, तर त्या कधीच नाही म्हणणार नाही, नेहमी अवेलेबल असतात. तर त्यांना मी आमंत्रण तर करणारच. ठीक आहे. पूजा झाली मांडून, पोथी वाचून झाली, सगळ्यांचं दर्शन घेऊन झालं. त्यानंतर देवीची आरती राहिलेली, तर आम्ही सगळ्यांनी मिळून देवीची आरती घेतली. देवीची आरती झाल्यानंतर मी सगळ्यात आधी सर्व ज्या सुवासिनी आहेत त्यांना हळदी कुंकू करून घेतला. त्यानंतर सर्वांचा आशीर्वाद घेतला, म्हणजे पाया पडली. पाया पडल्यानंतर जेवढे पण घरामध्ये आलेले असतात त्यांना प्रसाद म्हणून मी केळा दिला. आमच्याकडे प्रसाद म्हणून केळा दिला जातो. तर अशा प्रकारे माझी जी हरतालिकेची पूजा आहे ती संपन्न झाली आहे. आमच्याकडे अशा प्रकारे हरतालिकेची पूजा केली जाते. प्लीज कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला ही पूजा कशी वाटली आणि जर माझ्याकडून काही चुकलं असेल तर प्लीज कमेंट करून काही वाईट बोलू नका. कमेंट करून मला नक्की सांगा की माझ्याकडून काय चूक झाले, मी नेक्स्ट टाईम ती सुधारण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे. तर आणि हो, दुसरी गोष्ट म्हणजे अशी की सणांचे दिवस असतात ना, तर मी कोणतीच व्हिडिओ शूट नव्हती केली, पण हा ब्लॉग नक्की शूट केला आहे तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी की मी कशा प्रकारे घरात पण असते. आणि ही आहे माझी दीदी, म्हणजे माझी सख्खी दीदी, माझी सख्खी जाऊ आहे आणि ती प्रेग्नेंट आहे. तिला 7वा महिना लागला आहे, ठीक आहे. त्यामुळे तिला खाली बसता नाही येत, तर तिने तिच्या हातात वरच मी आरतीचं ताट दिलं आणि ती वरूनच म्हणजे अशा प्रकारे पाया पडते, म्हणजे दर्शन घेते देवीचं, ठीक आहे. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मी पूजा केली आहे आणि पूजा वगैरे सर्व झालं 2 वाजता I think. आणि माझ्या हर्षितला ताप आलेला, खूप ताप आलेला, तर आणि तो आजारीच होता 2 दिवस आधी पण, तर त्याला थंड पाण्याने मी पुसून काढते जेणेकरून जो ताप आहे तो उतरावा. आणि औषध वगैरे त्याला दिलं होतं पण ताप अजिबात उतरत नव्हतं. तेवढ्यात माझ्या सासूबाई पण आलेल्या, त्यांनी आंघोळ वगैरे करून घेतली आणि त्या पण आता त्यांना पण उपवास होता, ते पूजा करतात. ॲक्च्युली माझ्या सासूबाई आणि माझे सासरे आमच्या रिलेटिव्हच्या इथे एक डेथ झालेली, तर ते तिथे मैतावर गेले होते, त्यामुळे ते दुपारी आल्यानंतर आंघोळ वगैरे केली त्यांनी आणि मग त्यांनी देवीची पूजा केली.
तर Friends, हा आहे आपला आजचा व्लॉग आणि आता दुपारचे 3 वाजलेत. तर सर्व काही पूजा वगैरे झाली, आरती वगैरे झाली आणि ज्या लेडीजला मी दर्शन घ्यायला बोलवलं होतं त्यासुद्धा येऊन गेलेल्या आहेत. तर आता बघू शकता अशी मी आज तयार झालेली. कसा वाटला आजचा ब्लॉग मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. Bye bye, lots of love, take care आणि हा ब्लॉग बघितल्याबद्दल धन्यवाद.